नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे आणि आज आपण प्रभाग क्रमांक चारमध्ये आहोत आणि नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या येण्यानं निवडणुकीचं पूर्णपणे वातावरणच तापलेलं आहे. अशाच ह्या उमेदवारासंग आपण बोलण्यासाठी या ठिकाणी उभे आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर सुनीता संतोष पोटे, प्रभाग क्रमांक चारमधून निवडणुकीसाठी उभी आहे. अ, माझा हा प्रभाग तसं पाहायला गेलं तर खूप मोठा प्रभाग आहे आणि सगळा मतदारसंघ जो आहे तो वेल एज्युकेटेड आहे आणि म्हणूनच वेल एज्युकेटेड उमेदवारही पुढे असले पाहिजेत, म्हणून मी ह्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. एक सुसंस्कृत इमेज घेऊन ह्या निवडणुकीमध्ये एक आदर्श असा घालून द्यायचा आहे की वेल एज्युकेटेड लोक जर पुढे आले तर तेही चांगलं राजकारण करू शकतात आणि वैचारिकता आणि सुसंस्कृतपणा हा राजकारणातला अधिक भरीस किंवा वाढीव होईल असं मला आशा आहे.
अ, खासदार निलेश लंकेंनी या रणनीतीसाठी काय तुम्हाला कानमंत्र दिलंय का येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने निवडणूक?
हो, त्यांनी खूप छान कानमंत्र दिलेला आहे की जनमनामध्ये राज्य करा, जनतेच्या मनामध्ये राज्य करा आणि हाच त्यांचा कानमंत्र घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. तळागाळातील लोकांचे प्रश्न सोडवायचेत. रात्री बारा वाजता जरी कुणाला काही अडचण आली आणि फोन केला, आरोग्याच्या तक्रारी असतील, कुठलीही असेल, नळाला पाणी नाही आलं तर नगरसेवक तुमच्या दारात हजर असेल. म्हणजे पूर्वीचं जे चित्र होतं की लोकांना नगरसेवकाच्या किंवा नगराध्यक्षांच्या दारात जायला लागायचं, तर लंके साहेबांनी आमच्या सर्वांच्या वतीनं लोकांना हे आश्वासन दिलेलं आहे की आमचा नगराध्यक्ष आणि आमचे नगरसेवक तुमच्या दारात येतील एक फोन केल्यानंतर. सो याच्यावरती आम्ही नक्की काम करणार आहोत.
कॅमेरामन तन्वीर शहासह मी फैजल पठाण, शिवशाही न्यूज, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.